कोल्हापूरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचं उद्घाटन झालेलं आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते कोल्हापूरच्या सर्किट बेंचचं उद्घाटन झालं. यावेळेला मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडलाय. गेल्या बेचाळीस वर्षांपासून कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच व्हावं यासाठी लढा सुरू होता. अखेर याला यश मिळाल्यामुळे कोल्हापूर सोबतच सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा सहा जिल्ह्यामधल्या नागरिकांना याचा फायदा होईल. सर्किट बेंच म्हणजे न्यायालयाचं एक तात्पुरतं ठिकाण असतं. उच्च न्यायालयामधील न्यायमूर्ती इथे प्रकरणं चालवतात. मुंबई उच्च न्यायालयामध्ये पेंडिंग असलेल्या सहा जिल्ह्यामधल्या जवळपास सत्तर हजार केसेस आता सर्किट बेंचमध्ये चालवल्या जाणार आहेत. सोलापूरमध्ये I T park उभारण्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे. सोलापूर एकेकाळची उद्योग नगरी असून एमआयडीसीच्या माध्यमातून I T park उभारू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. तर I T पार्कसाठी जागा शोधण्याच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, I T park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी एम I D सीच्या माध्यमातून I T park या ठिकाणी तयार करून देईन.
आपणच नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री होणार आहे असा दावा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केलाय. मात्र काही वेळामध्येच त्यांनी आपल्या वक्तव्यावरून कोलांटी उडी घेतल्याचं दिसून येत आहे. धुळ्यामधल्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरती दावेदारी त्यांनी सांगितली होती. मात्र आपण दावा केलाच नाही असं आता महाजन यांचं म्हणणं आहे.
तर म्हणजे मी दरवर्षी धुळ्याला येत असतो की नाशिकला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतो आहे. जळगाव माझा जिल्हा आहे, पण धुळेकरांचा उत्साह काही वेगळाच आहे.
महाराष्ट्रामधल्या मतदार याद्यांचा आत्ताच फेर आढावा नको अशा आशयाचं पत्र राज्य निवडणूक आयोगानं केंद्रीय निवडणूक आयोगाला लिहिलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या नंतर फेर आढावा घेण्याची विनंती राज्य निवडणूक आयोगानं केलेली आहे. वॉर्ड रचना आणि मतदार याद्यांचं विभाजन सुद्धा सध्या सुरू आहे. त्यामुळे यंत्रणेवरती ताण येत असल्याचं पत्रामध्ये म्हटलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये युतीचा विचार डोक्यामधून काढून टाका अशा सूचना राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिल्यात. भंडाऱ्यामध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. त्यामुळे भंडारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी स्वबळावरती लढण्याची चाचपणी करतेय का असाही सवाल आहे.
आता युती युतीच्या बघा, आपण युतीच्या फार डोक्यातनं काढून टाकतो. कारण का कसा असतो की आता प्रभाग जिथे तुम्हाला जमलं तरी करायचं, जमलं नाही तर नाही करायचं, असा आमच्या आमच्या धोरण ते राहणार आहे. कारण सगळीकडे युती युती होऊ शकत नाही. त्यामध्ये आपण कोणाला सोडायची ना, आपला कार्यकर्ता त्यांना न संधी देणं, दुखावणं हे मला योग्य वाटत नाही.
क्रीडा आणि अल्पसंख्याक खातच बरं होतं, अधिकचा त्रास नव्हता असं वक्तव्य नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केलंय. यानंतर त्रास नाही तर जबाबदारी असं म्हणत भरणेंनी सारवासारव सुद्धा केली आहे.
कृषीचा, आपल्या क्रीडाचा आणि त्या अल्पसंख्याकचं थोडं बरं होतं, लय त्रास नव्हता, पण आता त्रास तर घ्यावाच लागेल. त्यामुळे त्रास त्रास म्हणजे हा त्रास नाही म्हणते, पण आता ही जबाबदारीच आपण सगळ्यांनी कुठेतरी आपण ही जबाबदारीला कसं आपल्याला शेवटी आपल्याला हा विश्वास टाकलेला आहे.
बेस्ट कामगारांच्या पतपेढीची निवडणूक तोंडावरती असताना आता याच निवडणुकीमध्ये आणखी एक नवं वळण आलेलं आहे. बेस्ट पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये जवळपास चोवीस कोटींचा भ्रष्टाचार झाला असा आरोप सध्या सुरू आहे. भाजपचे आमदार prasad lad यांच्याकडून बेस्ट पतसंस्थेच्या उमेश सारंग आणि बेस्ट कामगार सेनेच्या सुहास सामंत यांच्यावरती चोवीस कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे बेस्टच्या सर्व एकवीस संचालकांची लवकरात लवकर चौकशी व्हावी अशी मागणी सुद्धा prasad lad यांनी केली आहे.
बेस्ट सहकारी पतसंस्थेतला भ्रष्टाचार श्री घाग आणि गोरेच्या तक्रारीमुळे खुलला. खऱ्या अर्थाने मी माझ्या पतसंस्थेच्या सभासदांना सांगू इच्छितो, ज्या पद्धतीमध्ये बंगले खरेदी, ज्या पद्धतीमध्ये कार्यालय खरेदी, ज्या पद्धतीमध्ये डिपॉझिटचं किकबॅक घेणं, बॅग खरेदी, यामुळे प्रथमदर्शी चोवीस कोटीहून अधिकचा भ्रष्टाचार झाल्याचं ई ओ डब्ल्यूच्या निदर्शनास आलंय, सहकार खात्याच्या निदर्शनास. यामध्ये सर्व संचालकांची तर चौकशी होणारच आहे आणि उमेश सारंग जे संस्थेचे पतसंस्थेचे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत आणि बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष श्री काका सामंत यांची देखील चौकशी झाली पाहिजे, ही माझी प्रामुख्याने मागणी आहे.
sharad pawar यांनी बावीस ऑगस्टला महत्त्वाची बैठक बोलावली आहे. विधानसभेमध्ये पराभव झालेल्या सर्व उमेदवारांना बैठकीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, आमदार रोहित पवार, जयंत पाटील हे सुद्धा या बैठकीसाठी हजर राहतील. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या जळगाव दौऱ्यापूर्वी शहरामधल्या आकाशवाणी चौकामध्ये लावलेल्या एका बॅनरनं आता सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी फक्त पश्चिम maharashtra उपाशी, खानदेश विदर्भ नेहमीच उपाशी. आता आमचा सवाल आहे, का जावं तुमच्यापाशी? अजितदादा खानदेशवासियांची अपेक्षा पूर्ण करणार कशी, असा खोचक उल्लेख या बॅनरवरती लिहिण्यात आलाय. त्यामुळे हे बॅनर नेमकं कुणी लावलं याची चर्चा सुरू आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासोबत आज जळगावच्या दौऱ्यावरती आहेत. मात्र त्यांच्या दौऱ्यापूर्वी राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या कार्यालयावरती छगन भुजबळ यांचे बॅनर झळकले. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये सध्या चांगली चर्चा होती आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावानं फोन करून शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये छत्रपती संभाजीनगर इथल्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. जगन्नाथ जयाजी शेळके असं तक्रारदार शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या फेसबुक पेजवरती तक्रार केलेली होती.
एका शेतकऱ्याची फसवणूक करतो आहे, चार हजार रुपये मागतो आहे, असा एक सोशल मीडियावर मेसेज आला.
निकम हा कुठलाही माझा पी ए नाही आणि माझ्या कुठलाही तो ओळखीचा नाही. निकम यांना जो ज्यांनी फसवणूक केली आहे त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जालन्यामध्ये एकाला लाथ मारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावरती कारवाई करू असं आश्वासन चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. तर जोपर्यंत फडणवीस गृहमंत्री आहेत तोपर्यंत पोलिसांवरती कारवाई होणार नाही असं प्रत्युत्तर विजय वडेट्टीवार यांनी दिलं.
तहसीलदारावर एकीकडे कारवाई होत असताना काल स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्यक्रमात शेतकऱ्यांनी काही घोषणा केल्या म्हणून त्याच्या कमरेवर लात मारणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर मात्र अजून कारवाई झाली.
नाही, अशा पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. मी ती घटना तपासतो आणि कारवाई करायला लावतो. पण तहसीलदारला काल आम्ही निलंबित केला आहे.
एक तर बावनकुळेजींची तेवढी उंची नाही की राहुल गांधीच्या संदर्भात बोलावं. राहुल गांधींना कळत नाही वगैरे बोलणं, उद्या जर मी मोदींना काय कळतं हा विषय आणला, अरे देशाच्या विरोधी पक्षनेत्याच्या संदर्भात बोलताना बावनकुळेंनी आपल्या मर्यादा ओळखून बोलावं. एक महिन्याच्या पूर्वी यादी होते त्यावेळेस आक्षेप घेतला नाही. ऑनलाईन यादी तीन दिवसाच्या पूर्वी आणली जाते, त्यावेळेस कुठला आक्षेप घ्यायची भांडण आणताय? काहीतरी आपला बोलायचा आणि पांघरून घालायचा. राहिला विषय एकावन्न टक्के घ्यायचा आहे ना हिंमत, स्वीकारलं चॅलेंज, तुम्ही घ्या ना बॅलेट पेपरवर निवडणुका, मग दिसेल तुम्हाला काय तुमची लोकांमध्ये इमेज आहे.
विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे खासदार rahul gandhi यांची आज बिहारमध्ये मतदार अधिकार यात्रा सुरू झाली आहे. आज पहिल्याच दिवशी त्यांनी महाराष्ट्रामधल्या मतदार यादीमधल्या कथित घोटाळ्याचा मुद्दा उचललाय. महाराष्ट्रामध्ये सगळे ओपिनियन पोल्स असं म्हणत होते की इंडिया आघाडी जिंकणार. लोकसभेच्या वेळेला आमची आघाडी जिंकली होती आणि अवघ्या चार महिन्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्या आणि भाजप प्रणित आघाडी जिंकली. आम्ही थोडीशी चौकशी केली. लोकसभा निवडणुकीच्या नंतर निवडणूक आयोगानं जादू करून एक कोटी नवे मतदार तयार केले असा आरोपही राहुल गांधींनी केलाय.
बीजेपी के लोग प्रेस कॉन्फ्रेंस करते हैं, उनसे कोई एफिडेविट नहीं मांगा, मुझसे एफिडेविट मांगा. कहते हैं कि आप एफिडेविट दो कि आपने जो हमें कहा, आपने जो डेटा रखा है वो सही है. उन्हीं का डेटा है, उन्हीं के आंकड़े हैं, मुझसे एफिडेविट मांग रहे हैं. हमने उनसे सी सी टी वी जो वीडियोग्राफी है वो मांगी, मना कर दी. भाइयों और बहनों, मैं आपको स्टेज से कह रहा हूं कि पूरे हिंदुस्तान में विधानसभा के चुनाव, लोकसभा के चुनाव चोरी किए जा रहे हैं.
मुंबईमधल्या प्रसिद्ध आणि ऐतिहासिक गणपतींपैकी एक असणाऱ्या चिंचपोकळीच्या चिंतामणीचं मोठ्या उत्साहामध्ये आगमन झालं. बाप्पाच्या स्वागतासाठी गणेश भक्तांनी सुद्धा आज मोठी गर्दी केली होती. चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं हे एकशे सहावं वर्ष आहे. सलगच्या सुट्ट्यांमुळे गेल्या तीन दिवसांपासून पंढरपूरमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. विठुरायाच्या दर्शनाची रांग गोपाळपूरपर्यंत पोहोचली आहे. भाविकांना सात ते आठ तास सध्या दर्शनासाठी लागतायत.
सलगच्या सुट्ट्यांमुळे करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांची पावलं आता कोल्हापूरमध्ये वळू लागली आहेत. दोन दिवसामध्ये तब्बल तीन लाख भाविकांनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. आज देखील अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. ठाणे शहरामध्ये दुपारपासून पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. दरम्यान पावसाचा जोर जर कायम राहिला तर इथल्या सखल भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे नारंगी नदीला पूर आलाय. खेड दापोली मार्गावरची वाहतूक ठप्प झाली. मुसळधार पावसामुळे नारंगी आणि जगबुडी नदीचं पाणी हे खेड शहरामध्ये शिरलंय. पावसाचा जोर कायम असल्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या. रत्नागिरीच्या जगबुडी नदीनं धोका पातळी ओलांडली. खेड नगर परिषदेकडून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. नारंगी आणि जगबुडी नदीला पूर आल्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना सुद्धा नगर परिषदेनं दिल्यात. शहराला सुद्धा आता पुराचा धोका निर्माण झालाय. रत्नागिरीमधल्या संगमेश्वर मधील माखजन बाजारपेठेमध्ये पुन्हा एकदा गड नदीच्या पुराचं पाणी शिरलंय. गड नदीकाठच्या कासे, कळंबुशी, वडेरू, नायशी या भागामधील शेती पाण्याखाली गेली. गड नदीला पूर आल्यामुळे जवळपास सात ते आठ गावांचा संपर्क तुटलाय. चिपळूणमधल्या मुसळधार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गाला सध्या नदीचं स्वरूप आलेलं दिसतंय. चिपळूणमधल्या डीबीजे महाविद्यालय परिसरामधल्या महामार्गावरून प्रवास करत असताना वाहन चालकांना कसरत करावी लागतीये. मुंबईवरून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या वाहतुकीला मोठा फटका बसला. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. कोकण किनारपट्टीवरती पुढील काही दिवसांमध्ये मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यांची शक्यता आहे. याच अनुषंगानं सिंधुदुर्ग जिल्ह्याला पुढील तीन दिवस ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. सध्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण कायम आहे. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये नदी नाल्यांना पूर आला. पैनगंगा नदीला पूर आल्यामुळे नदीवरचा सहस्त्रकुंड धबधबा सध्या प्रवाहित झालाय आणि रौद्र रूप या धबधब्यानं धारण केलंय. किनवट तालुक्यामध्ये इस्लामपूर इथे नांदेड यवतमाळ सीमेवरती हा धबधबा आहे. सध्या नांदेड, हिंगोली आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. नांदेडमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे आसना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. आसना नदीचं पाणी हे आता पुलावरून वाहताना दिसतंय, त्यामुळे वाहतुकीसाठी रस्ता बंद आहे. पुलावरून वाहत असलेल्या पाण्यामुळे अर्धापूर तालुक्यामधल्या चार गावांचा संपर्क तुटला. पुराचं पाणी शेतामध्ये शिरल्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. लातूर जिल्ह्यामधल्या काही भागामध्ये गेल्या दोन दिवसामध्ये दमदार पावसानं हजेरी लावली आणि याच पावसामुळे या भागामध्ये पावसाळ्यात पहिल्यांदाच नदी नाले प्रवाहित झाले आहेत. जिल्ह्यामधील आठ पैकी सात मध्यम प्रकल्पांमधल्या जलसाठ्यामध्ये या पावसामुळे मोठी वाढ झाली आहे. यामुळे शेतकरी आणि नागरिक सुखावले आहेत. या सात पैकी तावरजा आणि घरणी मध्यम प्रकल्पाच्या जलसाठ्यामध्ये चांगलीच वाढ झाली. सात मध्यम प्रकल्पांमध्ये सध्या एकूण तीस टक्के उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवस पावसाची संततधार सुरू आहे. आर्णी तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झाला, त्यामुळे गाव शिवारामधले नाले दुथडी भरून वाहत आहेत. आर्णी तालुक्यामधल्या ब्राह्मणवाडा इथे भर पावसामध्ये मनीराम राठोड यांचा मृत्यू झाल्यामुळे पाऊस थांबल्याच्या नंतर गावकरी अंत्ययात्रा घेऊन स्मशानभूमीच्या दिशेने निघाले. मात्र वाटेतल्या नाल्याला पूर आल्यामुळे ही अंत्ययात्रा रस्त्यामध्येच खोळंबली. गावामधील अरविंद जाधव यांच्यासह काही धाडसी नागरिकांनी पाण्याचा अंदाज घेऊन पुढे जाण्याचा निर्णय घेतला आणि याच पुरामधून ही अंत्ययात्रा स्मशानभूमीमध्ये पोहोचली. यवतमाळ आणि नांदेड या दोन जिल्ह्याच्या मध्यभागामधून वाहणाऱ्या पैनगंगा नदीला पूर आलाय. पावसामुळे यवतमाळच्या कौठा बाजार इथल्या पैनगंगा नदीवरचा पूल हा पुरामुळे वाहून गेला. त्यामुळे सध्या तरी यवतमाळ आणि नांदेड या दोन्ही जिल्ह्यांचा संपर्क तुटलाय. वर्धा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे. घुग्घुस गडचांदूर मार्गावरच्या भोयेगाव पूल पाण्याखाली गेलेला आहे. अमरावती यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे वर्धा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठी वाढ झाली. खबरदारी म्हणून हा मार्ग वाहतुकीसाठी सध्या बंद ठेवण्यात आलाय. नागपूर जिल्ह्याच्या भिवापूर तालुक्यामधल्या नांद नदीमध्ये दुचाकीस्वार वाहून गेलाय. दुचाकीस्वाराचा अद्यापही शोध सुरू आहे. भिवापूर परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे इथले नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. चिखलापार भागामध्ये हा दुचाकीस्वार वाहून गेल्याची दुर्घटना घडली आहे. वाहत्या पाण्यामधून दुचाकी नेणं हे दुचाकीस्वाराच्या चांगलंच अंगलट आलंय. जळगाव जिल्ह्यामधल्या जामनेर तालुक्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे वाघूर नदीला पूर आलाय. नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. पुढील तीन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज असल्यामुळे पूरस्थिती कायम राहण्याची चिन्ह आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाला. ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाणी साचल्यामुळे पिकांचं नुकसान होऊ लागलंय. काल झालेल्या पावसामुळे काही ठिकाणी फळबागांचं आणि भाजीपाल्याचं सुद्धा मोठं नुकसान झालं. मागच्या दोन दिवसांपासून हिंगोली जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस कोसळताना दिसतोय आणि त्यामुळे जिल्ह्यामधल्या अनेक नद्या, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. काल अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली. येलदरी धरणामधून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सिद्धेश्वर धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलंय. सिद्धेश्वर धरणामधून बारा दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग पूर्णा नदीच्या पात्रामध्ये सध्या केला जातोय. आणि यानंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय. बघत रहा abp माझा.